नमस्कार, आई आणि मी निघाले माझ्यासाठी dress आणायला. चला जाऊया.
बघा, आम्ही शॉपिंगला निघालो आणि पाऊस आला खूप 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 जोरात.
चला ड्रेसच्या दुकानात जाऊया, गुरु नानकमध्ये जाऊया आपण.
बघा किती छान आहे दुकान, बघितलं एकदम मस्त. तर दोन dress घेतले मी आता दुकानात. आपण आता dress घेतले.
आम्ही घरी आलो, पण घरी आल्या आल्या तुम्हाला dress काही दाखवता आला नाही. तर हा असा आहे dress, मरून कलरचा आहे आणि व्हाईट लाईन आहेत आणि फुल स्लीवचा आहे. तुम्हाला मी ओपन करून सुद्धा दाखवते. तर हा असा आहे dress.
ती ओढणी वरती छान आहे ना? हो. आवडला का? कसं वाटलं? आवडला का माझा हा नवीन dress? तर याची किंमत आहे पंधराशे रुपये. तर हा नाशिकमध्ये गुरु नानक दुकानात घेतला. एका मिनिटात चूज केलं लगेच. आवडला का तुम्हाला हा? कसं वाटलं? हे बघा, आईला खूप आवडला, मला पण आवडला.
पंधराशे रुपयाचा आहे हा. असं धरलं आहे पाहिजे का? हां, हे बघा, पंधराशे रुपयाचा आहे हा. दिसला?